केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने वर्षभर सामाजिक उपक्रमासह केमिस्ट असोसिएशनच्या सदस्यांसाठी सुद्धा विविध उपक्रम राबविले जातात. अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त हेमंत मेतकर यांच्या सेवापूर्तीनिमित्त तसेच पन्नास वर्षांहून अधिक काळ औषध सेवा देणाऱ्या ज्येष्ठ केमिस्टांचा आणि केमिस्ट कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा रविवारी आठ जून रोजी सायंकाळी कोपरगाव शहरातील हॉटेल पाम पॅराडाईज येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी पुणे केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष संदीप पारख, एम एस सी डी एचे संघटक सचिव चेतन कर्डिले, ए I O C D एचे संचालक रवींद्र पवार आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कोपरगाव शहर व तालुक्यातील केमिस्ट बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात औषध सेवेत अर्धशतक पूर्ण करणारे प्रेरणादायी केमिस्ट जवाहरबाई शहा, श्यामभाऊ डागा, रामचंद्र बागरेजा यांचा गौरव करण्यात आला. तसेच ज्या केमिस्ट बांधवांच्या दुकानाला पन्नास वर्ष पूर्ण झाली असे श्याम मेडिकलचे ओम डागा, किर्लोस्कर मेडिकलचे विनीत किर्लोस्कर, श्रीराम औषधालयाचे हेमंत चव्हाण, राजकुमार मेडिकलचे राजकुमार गुजराती यांचा देखील सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात केमिस्ट समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार देखील करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी, सचिव प्रवीण गवळी, उपाध्यक्ष भरत मोरे, कार्याध्यक्ष अनिल आहेर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सचिन अमृतकर, विजय जगताप, ऋतुल जाधव, प्रशांत बोरावके, नितीन खैरनार, संदीप डागा आदींसह केमिस्ट असोसिएशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
M R ॲसिमिस पी Cipla company product तुम्ही तुमच्या काउंटरला विकता विकता का सगळेजण? तर आपण काय केलेलं, वेगळेपणा काय केलेलं आहे याच्यामध्ये की आता लुपिनचं ॲसिमिस पी ज्या प्लांटमधून लुपिनवाला बनवून घेतो, कंपनीची ॲसिमी ॲसिमी म्हणून आपलं ब्रँड नेम आहे. जर का ॲसिमी घेतलं आपलं तुम्ही, तर तुम्ही ते
आज हॉटेल पाम पॅराडाईज येथे आमचे आदरणीय अप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या संकल्पनेतून आणि आमचे आदरणीय रविभाऊ पवार यांच्या संघटन शक्तीच्या कल्पनेतून सर्व केमिस्ट बांधवांच्या पाल्यांचा, गुणवंतांचा सोहळा या ठिकाणी पार पडला. त्याबरोबरच ज्यांनी संघटना बांधी बा बांधण्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं आहे, ज्यांनी आप्पांच्या संकल्पनेतील संघटना बांधणीमध्ये योगदान दिले, अशा पन्नास वर्षापेक्षा अधिक कालावधी ज्यांनी आरोग्य सेवेमध्ये सेवा दिली, त्या केमिस्ट बांधवांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, सन्मान करण्यात आला. हे सर्व करत असताना याचं औचित्य होतं आमचे आदरणीय सहाय्यक आयुक्त श्री हेमंतजी मेतकर साहेब यांचं निवृत्ती. याला निवृत्ती न म्हणता याला एक समारोप म्हणता येईल, कारण साहेब आमच्याकडून आमच्यामधून जरी आज शरीराने बाजूला होणार असले तरी पण मनाने कायम ते आमच्यामध्ये असतील आणि सदैव केमिस्ट बांधवांना प्रेरणा देत असतील. असे अनेक प्रसंग आहेत की त्या प्रसंगामध्ये केमिस्ट बांधवावर विनाकारण ज्या होणाऱ्या कारवाया होत्या, होणाऱ्या तक्रारी होत्या, ह्या तक्रारींची साहेबांनी योग्य ती शहानिशा करून त्यांना योग्य तो न्याय दिलाय. त्यामुळं आज हा जो सत्कार त्यांचा करण्यात आला हा त्याचीच एक प्रवृत्ती आपण समजायची. या ठिकाणी आमच्या आप्पासाहेबांच्या संकल्पनेतील संघटना आणि आमच्या रविभाऊ पवार यांच्या विचारांची संघटना आम्ही या ठिकाणी बांधण्यासाठी आणि जोपासण्यासाठी कटिबद्ध आहोत. हे सर्व वचन आम्ही रविभाऊ पवार आणि आप्पांना देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
मी सरकारी सेवेत असताना माझं काम होतं की केमिस्टवरती नियंत्रण ठेवणं, त्यांच्यावरती त्यांची तपासणी करणं, त्यांच्यावर कारवाई करणं. आणि माझ्या कार्यकाळात मी अनेक लोकांवर कारवाई केली, ते ज्यांच्यावर कारवाई केली ते माझे चांगले मित्र झाले. आणि असं कारवाई करून देखील असे खूप माझा सत्कार करतायत, एवढा मोठा त्यांनी सत्कार केला, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. आणि जे केमिस्ट आहेत त्यांच्या दुकानांच्या तपासण्या करणे, काही त्रुटी आढळल्या तर त्यांच्यावरती कारवाई करणे, असं माझा कामाचा भाग होता. आणि माझ्या कार्यकाळात मी जे केमिस्ट चुकत होते त्यांच्यावरती कारवाई देखील केल्या, पण त्याच्यातून ते सुधारले, बरेचसे केमिस्ट सुधारले. जे काही फार्मसीत बसत नव्हते ते त्यांनी स्वतः फार्मसी केलं, काही लोकांनी ते फार्मसीत झाले आणि त्यामुळे ते चांगले माझे मित्र पण झाले आणि त्यामुळे त्यांचं त्यांचा देखील व्यवसाय चांगला चालतो आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून आज त्यांनी माझा खूप मोठा सत्कार केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे.
आमचे सहाय्यक आयुक्त माननीय मेतकर साहेब यांचे सोहळा हा जो रिटायरमेंटचा सोहळा होता, परंतु रिटायरमेंटचा नसून तसं तर पाहिलं तर आजही त्यांच्या मार्गदर्शनाची आम्हाला आवश्यकता आहे. त्यांनी आत्ताच जे सांगितलं तर बरेच लोक सुधारले आणि खरोखर त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आमची प्रगती पण झालेली आहे. तसेच त्याचप्रमाणे आपल्या केमिस्ट व्यवसायात आज मला सुद्धा पन्नास वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे माझाही आज सत्कार करण्यात आला. परंतु आज मला इतका आनंद होत आहे ह्या गोष्टीचा, इतका संघर्षातून आम्ही सुद्धा म्हणजे केमिस्ट लोकांचं तर सहकार्य लाभलंच. आम्ही मी स्वतः जो जिल्ह्यावर सहा वर्षे काम केलं, जिल्हा सेक्रेटरी म्हणून पण केलं, जिल्हा असोसिएशनचे स्टॉकिस्ट अपॉइंटमेंट चेअरमन होतो, त्याच्यानंतर कोपरगाव तालुक्याचा अध्यक्ष तीन वर्ष होतो, याप्रमाणे काम केलं. आणि त्याची पावती म्हणजे मला केमिस्ट लोकांनी खूप प्रेम दिलं. केमिस्ट लोकांचा सुद्धा मी सर्वांचा तसा आभारी आहे. परंतु यामध्ये मला आज थोडंसं हे पण वाटतं की आज हा जो सोहळा झाला त्यामध्ये माझा हा जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी आपल्या असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी व त्यांची सर्व टीम यांचासुद्धा मी आभारी आहे.
नमस्कार. आज कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं आज रविवार हॉटेल पाम पॅराडाईज येथे केमिस्ट बांधवांच्या वतीनं आपल्या नगर जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त मेतकर साहेब हे तीस तारखेला रिटायर झालेत. सेवानिवृत्ती सोहळा असेल या एका कार्यक्रमामध्ये आमच्या सर्व केमिस्ट बांधवांनी ठरवून दोन ते तीन कार्यक्रम यामध्ये खूप छान असं सुंदर असं आयोजन केलं.
सेवानिवृत्त आमचे मेतकर साहेब असतील, त्यानंतर आपल्या कोपरगाव शहरामध्ये पन्नास वर्षापासून जे औषधांची सेवा आपल्या कोपरगाव शहरातील तालुक्यातील रुग्णांना देतात, त्यांचं आरोग्य अबाधित ठेवतात असे, आणि जे पन्नास वर्षापर्यंत आजपर्यंत त्यांचे दुकानं चालू आहेत अशांच्या सर्वांचा सत्कार सोहळा या ठिकाणी केमिस्ट बांधवांच्या वतीनं करण्यात आला. त्यात आमच्या केमिस्ट परिवारामधील जे गुणवंत विद्यार्थी असतील, जे आता दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण चांगल्या गुणांनी पास झालेत, त्यांचा सुद्धा सत्कार सोहळा या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी तो सोहळा संपन्न झाला. मी खऱ्या अर्थानं सर्व केमिस्ट बांधवांचे मनापासून आभार मानेन आणि आमचे जे सहाय्यक आयुक्त मेतकर साहेब आहेत त्यांनी त्यांच्या जीवनाचा प्रवास खऱ्या अर्थानं जे गुणवंत विद्यार्थी होते त्यांच्यासाठी त्यांनी मोलाचा सल्ला दिला. मी सुद्धा शिक्षण घेत असताना अतिशय गरीब परिस्थितीतून, माझ्या आई वडिलांची परिस्थिती नसताना, एस टी प्रवासाला पैसे नसताना असा प्रवास मी त्यावेळेस माझ्या आयुष्यात खूप हालाकीच्या परिस्थितीमध्ये मी तो सगळा प्रवास आणि सगळं शिक्षण त्यावेळेस घेतला. सगळा त्यांनी त्यांच्या शब्दांनी त्यांनी समजून सांगितलं. अक्षरशः ते जेव्हा बोलत होते प्रत्येक केमिस्ट बांधव असेल, आमचा तो गुणवंत विद्यार्थी असेल, प्रत्येकाला आपल्या आई वडिलांची निश्चितच आठवण झाली आणि येत्या काळामध्ये देशाचं भविष्य हे गुणवंत विद्यार्थी आहेत. अतिशय मोलाचा सल्ला मेतकर साहेबांनी दिला. पण मेतकर साहेबांना या सेवानिवृत्तीच्या नियोजन या संपन्न सोहळ्यामध्ये जेव्हा त्यांना आम्ही शुभेच्छा देत होतो, खऱ्या अर्थानं आमचा एक चांगला अधिकारी ज्या आमच्या या नगर जिल्ह्यातून आज रिटायर होत आहेत, खऱ्या अर्थानं ही खूप मोठी पोकळी आता निर्माण होणार आहे. पुढचा अधिकारी कसा येईल किंवा मेतकर साहेबांसारखा येईल सांगता येत नाही, पण मेतकर साहेब खऱ्या अर्थानं अधिकारी होते, आमच्या मोठ्या भावासारखे होते आणि आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून आमचा व्यवसाय आम्ही कसा चालवायचा आणि रुग्णांना सेवा आम्ही कशी द्यायची हे कायम आम्हाला ते समजावून सांगत. आज ते सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्ही त्यांना मोलाचा सल्ला देण्याचा प्रयत्न केला. साहेब, आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रशासकीय ड्युटीमध्ये तुम्ही कुटुंबाला वेळ देऊ शकले नाही, तुमचा जो छंद असेल त्याला तुम्ही वेळ देऊ शकले नाही, कुटुंबाला वेळ देऊ शकले नाही, निश्चित तुम्ही प्रशासकीय सेवेमधून निवृत्त झाला, पण आता तुमची पुन्हा दुसरी सेवा, दुसरी नोकरी चालू झाली आहे, ती म्हणजे तुमच्या कुटुंबाला वेळ देणं, तुमच्या मित्रांना वेळ देणं आणि तुमचा जो खऱ्या अर्थानं छंद असेल तो तुम्ही जोपासावा, अशा आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने माननीय सह आयुक्त मेतकर साहेब यांच्या सेवापूर्ती कार्य सेवापूर्तीनिमित्त तसेच ज्या मेडिकल स्टोअर चालकांना सभासदांना पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे अशांचा सत्कार समारंभ, तसेच जे केमिस्ट बांधवांचे पाल्य आहेत, गुणवंत पाल्य, दहावी बारावीमध्ये त्यांना अतिशय चांगले मार्क मिळाले, त्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आज कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने करण्यात आला. अतिशय सुंदररित्या हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं होतं. सुंदररित्या अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये केमिस्ट बांधव या कार्यक्रमाला जमलेले होते आणि मोलाचं मार्गदर्शन असे या केमिस्ट बांधवांना आजच्या या कार्यक्रमातून मिळालं. मी कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनला खूप खूप धन्यवाद देईल. अतिशय आमच्या महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशनची एक ज्वलंत जे असोसिएशन म्हणता येईल ती कोपरगाव केमिस्ट असोसिएशनला म्हणता येईल. नेहमी नवीन नवीन उपक्रम ते हाताळत असतात व आपल्या सभासदांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून ते करत असतात. मी खूप खूप धन्यवाद देतो महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशनच्या वतीने की असेच कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशन कार्यक्रम घ्यावा व सभासदांची हित यामार्फत जोपासता यावे. धन्यवाद.